आपण पाहत आहात महाराष्ट्र वृत्तदर्शन न्यूज रोकठोक आणि इंग्लिशशी संबंधित एक दोन तीन विषयांवर ज्याच्यात तुम्हाला जास्त उत्सुकता आहे ते मला मांडायला लागेल पहिला मुद्दा आहे तो सांगली शहरामध्ये गेल्या काही महिन्यामध्ये सांगली मिरज कुपवाड महानगरपालिका क्षेत्रामध्ये टॅक्सेशनची जी एक नवीन रचना लावावी यासाठी राज्य शासनाने शंभर दिवसाच्या प्रोग्राममध्ये हा एक प्रोग्राम दिला होता की एका सॉफ्टवेअरच्या साहाय्याने कर चोरी कुठे कुठे आहे जसं एकोणतीस हजार प्रॉपर्ट्या सापडल्यात त्या स सॉफ्टवेअरमुळे की ज्या बांधकाम झालं आहे परवानग्या घेतल्या नाहीत कुठलीही घरपट्टी नाही आणि भरपट्टी नाही आणि मग आता नियम असा आहे की अनधिकृत बांधकाम ह्या कॅटेगरीच्या एकोणतीस हजार प्रॉपर्टी येतील तर त्यांना दोन पट टॅक्स भरा लागेल तर आता आम्ही दोन पट भरायला तयार नाही तर असे वेगवेगळे विषय घेऊन आंदोलनं सुरू होती निवेदन देणं सुरू होती त्यावर आज महानगरपालिकेमध्ये सगळे संबंधित अधिकारी आणि सगळे लोकप्रतिनिधी म्हणजे एक खासदार तीन आमदार अशांची खूप सविस्तर बैठक झाली आणि पहिला तर निर्णय आम्ही असं केला की एक महिनाभर सर्वे चालू राहील ज्यांचं आलेल्या बिलावर ऑब्जेक्शन नाही ते भरत राहतील पण एक महिनाभर तुमचं ऑब्जेक्शन आहे ना तर त्याला स्थगित या एक महिन्यामध्ये दोन अधिकाऱ्यांची समिती झाली एक कलेक्टरांचे ॲडिशनल कलेक्टर आणि महानगरपालिकेचं ॲडिशनल आयुक्त या दोघींनी कारण दोघी महिला अधिकारी आहेत या दोघींनी मिळून महिनाभरामध्ये कशा कशा मुद्द्यावर सूट देता येईल रिबेट देता येईल जी कायद्याच्या चौघडीत बसेल याचा विचार करावा आणि महिन्याभराने पुन्हा एकदा बैठक करू असं ठरलं आहे त्याच्यामध्ये काही गोष्टी तर तुम्हाला ॲडव्हान्समध्येच मी क्लिअर करतो की त्यातला अन्रेस्ट आपल्याला लगेच संपवता येईल त्यातला पहिला मुद्दा हा की ज्यांचं परवानगी न घेता बांधकाम झालेलं आहे त्याला तीन महिन्यासाठी आम्ही एम घोषित केली या तीन महिन्यामध्ये त्यांनी परवानगी घ्यायची ज्या परवानगी घेण्यानंतर त्यांना एकपटच टॅक्स बसेल दुप्पट बसणार नाही सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अनधिकृत बांधकामं ज्याची परवानगीच देता येत नाही अशी पण आपण रेग्युलराईज करून घेऊ कारण त्याची पण एक महानगरपालिका आयुक्ताला अधिकार आहेत त्याची थोडी एक ॲडिशनल शास्ती पडेल आता ते जर परवानगी देता येत नाही असं बांधकाम असेल तेवढी शास्ती बरा असा एक मेजर विषय आपण खरं म्हणजे आजच मार्गी लावलेला आहे तीन महिन्यामध्ये हे सगळं लोकांनी पूर्ण करून घ्या असं म्हटलेलं आहे दुसरा मुद्दा जो ऑब्जेक्शनचा सगळ्यांचा आहे तो दर महिन्याची घंटा गाडी त्याचे सगळ्यांनाच पन्नास रुपये भरावे लागतात वर्षाला सहाशे भरावे लागतात काही घरं छोटी आहेत काही घरं मोठी आहेत त्यावरही अभ्यास करेली कमिटी आणि सुदैवाने त्यावर एक उपनियम करून आपल्याला इथल्या लेवललाच काही प्रॅक्टिकल प्रपोजल मांडता येईल त्यामुळे महिन्याभरात तसं मांडू त्याच्यानंतर भाडं जे भाड्याने जागा आपण देतो त्याचा अठ्ठावन्न टक्के म्हणजे शंभर रुपये भाडं मिळालं तर अठ्ठावन्न रुपये महानगरपालिकेला भरावं लागतं तर यावर सुद्धा महानगरपालिकेला अधिकार असल्यामुळे आपण इथल्या लेवललाच ही दोन जणांची कमिटी मग किती गावे बरं कारण मुळात तुम्ही शंभर रुपये घेतलेलं दाखवतच नाही तुम्ही हे ॲग्रीमेंट दहा रुपयेच करता मग दहा रुपयावर अठ अठ्ठावन्न रुपये म्हणजे पाच ऐंशी घेतले तर उरलेल्यानं वतवर काहीच देत नाही तुम्ही पण आता या अशा ज्या वर्षानुवर्ष अनधिकृत गोष्टी चाललेल्या त्या काही कागदावर आणता येत नाहीत त्यामुळे जे तुम्ही आहे दहा रुपये त्याच्यावर जे अठ्ठावन्न टक्के म्हणजे पाच रुपये ऐंशी पैसे घेतलं जातं ते किती कमी करता येईल याचाही विचार करू एक आहे जलनिस्साधन कर ज्याचा मला असं वाटतं की तुमची पण जबाबदारी माध्यमांची आहे की लोकांना तर नीट समजावून सांगितलं पाहिजे तीन तीनशे चार चारशे कोटीचे ज्यावेळेला ड्रेनेजचे प्रोजेक्ट मिळतात त्यावेळेला सत्तर टक्के केंद्र राज्य देतं तीस टक्के महानगरपालिका द्या म्हणतोय आता चारशे कोटीच्या तीस टक्के म्हणजे एकशे वीस कोटी महाराष्ट्रमध्ये देणार कोण तुमचा एवढा रेव्हन्यूच नाही आहे तर तो, तो थोडा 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 आपल्या प्रॉपर्टी टॅक्स टाकायला लागतो ज्याच्यातून असे तो जे जे प्रोजेक्ट्स येतील त्याला आपला तीस टक्के आपल्याला भरता येईल तर हा सुद्धा कमी करता येईल का हा मात्र नगरविकास खात्यातून कमी करायला लागेल यासाठी आजच्या आज आपण नगरविकास खात्याला पत्र देतो किंवा लोकांचं ह्या टॅक्सबद्दल काही म्हणणं आहे पण त्या टॅक्सचं लॉजिक पण सांगा लोकांना की याच्यातून आपले मोठमोठे सांडपाण्याचे प्रोजेक्ट्स तयार होतात आणि त्यातली तीस टक्के अमाऊंट ही थोडी थोडी सगळ्यांच्या बिलामधून जाते त्यामुळे उपयोगकर्ता शुल्क म्हणजे घंटागाडी जलनिस्तारण म्हणजे कशावर ऑब्जेक्शन आहे पाचच गोष्टीवर ऑब्जेक्शन आहे जलनिस्तारण कर म्हणजे आता म्हटल्याप्रमाणे प्रमाणे मोठमोठे प्रोजेक्ट पार्किंग आमचे ऑब्जेक्शन आहे तर वर्षाला कारला बावीस रुपये इतका आहे म्हणजे दिवसाला काढावत लागेल मग कशामुळे ऑब्जेक्शन आहे ते जरा बघा मग आत्ता म्हटलं म्हणजे भाड्याने जागा आपण देतो त्यावर आपलं म्हणणं आहे अठ्ठावन्न टक्के नको त्याच्यावर विचार करू आपण आणि बांधकाम परवानगी नसलेल्यांना डबल चार्ज करतो सिंगल करू तुम्ही तुमचं ऑथराइज करून अधिकृत करून टाका असं करून आज आपण एक महिन्यासाठी स्थगिती एक महिन्यामध्ये या सगळ्याची क्लॅरिटी ज्यांचं ऑब्जेक्शन नाही त्याने भरा नाहीतर मग तिजोरीत पैसे येणार नाहीत आणि पगारी करणं अशक्य होईल त्यांचं ऑब्जेक्शन आहे त्यांनी महिन्याभर थांबा तुमचं जे जे ऑब्जेक्शन आहे ते आम्ही क्लिअर करून देतो हा पहिला एक विषय की जो तुम्हाला सगळ्यांचा जिवाळ्याचा विषय आहे